मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता अश्विनला विचारतो, तुला हा व्हिडिओ कुठून मिळाला? तेव्हा अश्विन म्हणतो, मी जरी तुमच्या लग्नाला नव्हतो ना तरीही माझा तिसरा डोळा तेथेच होता. आता माझ्या तिसऱ्या डोळ्याचं तुला नाव माहिती आहे का कोण आहे? असं म्हणून अश्विन चैतन्याकडे पाहतो. तर चैतन्य आपला चेहरा लपवतो. तर अश्विन हा पुढे सांगू लागतो, माझ्या या तिसऱ्या डोळ्याचं नाव आहे तुझा जीवलग आणि सक्का मित्र चैतन्य गडकरी. तेव्हा अर्जुन आता जरा रागातच चैतन्याकडे पाहतो. आता चैतन्यनेच तो व्हिडिओ अश्विनला दिला म्हटल्यावर अर्जुन सायली काही बोलू शकत नसतात, ते फक्त एकमेकांकडे पाहत राहतात. मग आता प्रताप म्हणतो, अरे लावा की तो व्हिडिओ. त्यावेळी आता लगेच अश्विन तो व्हिडिओ प्ले करतो, ज्यामध्ये सायली आणि अर्जुन अगदी पारंपरिक पद्धतीने त्यांना लग्न करताना दिसतात. आता त्या व्हिडिओमध्ये लग्नाचे सर्व विधी चालू असताना सायली अर्जुनकडे पाहतच राहते. त्यानंतर ती हळूच अर्जुनला म्हणते की ह्या अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांना आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य कसं सांगणार आहोत, आपल्यासाठी हे खूप जड जाणार आहे प्रकरण. आता प्रताप, कल्पना, अश्विन आणि विमल हे चौघेही अगदी मन लावून तो व्हिडिओ पाहत असतात आणि त्यांना खूप आनंद झालेला असतो. जेव्हा आता त्या दोघांचं लग्न संपन्न होतो तेव्हा सर्वजण आता टाळ्या वाजवतात. त्यावेळी प्रताप म्हणतो, काहीही म्हणा हा, आपल्याला यांचं लग्न अगदी प्रत्यक्ष पाहायला मिळालं. मग आता कल्पना म्हणते, हो खरं आहे, बरं झालं अरे चैतन्य तू या लग्नाचा घंचा काढलास, आम्हाला लग्न तरी यांचं पाहायला मिळालं. आता ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाल्यानंतर चैतन्य म्हणतो, बरं मी निघू का आता? तेव्हा प्रताप म्हणतो, हो बाळा व्यवस्थित जा हा, ती साक्षी नाही तर झोपेतून उठेल आणि चैतन्य कुठे आहे असं शोधत बसेल. तेव्हा ठीक आहे असं म्हणून चैतन्य तिथून जायला निघतो. तर मी तुला सोडायला येतो गेटपर्यंत असं म्हणून अर्जुन त्याच्याबरोबर बाहेर येतो. आता तिथे आल्यानंतर अर्जुन म्हणतो, काय करावं ना कळतच नाही, अरे हे काय चाललंय चैतन्य, मी अगोदरच इथे खूप स्ट्रेस आउट आहे, कारण उद्या सायली म्हणतीये की घर सोडून जायचे. तेव्हा चैतन्याला धक्का बसतो, तो विचारतो काय, आणि त्यांनी निर्णय घेतला सुद्धा, अरे तू तिला थांबवण्याचा प्रयत्न नाही केला का? अर्जुन म्हणतो, कसा करणार आहे अरे मी प्रयत्न, कारण मला असं वाटतंय मी कॉन्ट्रॅक्ट ब्रेक केलं आणि अजून एक सांगू का, त्यांना माझ्यावर डाऊटसुद्धा आला असेल. त्यावेळी चैतन्य म्हणतो, काहीही करून तुला तिला थांबवायलाच हवं, कारण जर तू तिला थांबवलं नाही, ती तिकडे कुसुमताईंकडे राहायला गेली तर मग मावशीला, काकाला, घरातील सर्वांना तू काय उत्तर देणार आहे? त्यावेळी चैतन्य तळमळीने आता पुढे सांगत असतो, एकदा तू तिच्याशी अगदी शांतपणे बोल, ती नक्कीच थांबेल, कारण तुमच्या दोघांमध्ये लग्नाचं नवरा बायकोचं नातं नसलं तरीही वर्षभर तुम्ही दोघांनी एकमेकांना खूप छान प्रकारे समजून घेतलंय, त्यामुळे प्लीज सायलीबरोबर बोल तू एकदा या विषयावर. त्यानंतर प्रताप आता अर्जुनला आवाज देत असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आलो डॅड. मग आता चैतन्य म्हणतो, हो काका मी आता जातोय, मग अर्जुन येईल. असं म्हणून चैतन्य आता अर्जुनला पुन्हा पुन्हा सांगतो की मी ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या तू अगोदर लक्षात ठेव. असं म्हणून तो आता तेथून जातो. त्याचवेळी आता अर्जुन आतमध्ये येतो. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे तुझ्यासाठी आम्ही किती वेळ केक आणि आईस्क्रीम खायचं थांबलो आहोत. तेव्हा अर्जुन म्हणतो, आलो. असं म्हणून तो आता केक खाण्यासाठी तेथे बसतो. सायली आणि ते दोघेही एकमेकांकडे सारखे आपले शांतपणे पाहत असतात. त्या दोघांच्या मनाचीही खूप घालमेल होत असते. त्यावेळी आता दोघेही काही खात नसतात, सर्वांचं लक्ष त्या दोघांकडेच असतं. हा प्रताप म्हणतो, काय रे अर्जुन, तुला चैतन्य उद्या काय रोमॅन्टिक प्लॅन करायचा आहे याचे धडे देत होता का? तेव्हा अर्जुन काहीही बोलत नाही. सायली नुसती त्याच्याकडे पाहत राहते. मग आता अश्विन पुन्हा विचारू लागतो, सांगणार आहे दादा उद्या तुमचा काय प्लॅन ठरलाय? एखादा मूव्ही पाहायला जायचा आहे आणि डिनरसुद्धा करणार आहात. त्यावेळी आता अर्जुन सायलीकडे पुन्हा एकदा पाहतच राहतो. मग आता कल्पना म्हणते, तुला एक सांगू का अर्जुन, अरे नवरा बायकोने ना एकदा तरी नाटक पाहावं. नाटक पाहण्यात जी मजा असते ना ती दुसरी कशातच नसते. अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, आता उद्याचं मिसेस सायलींनी काय ठरवलंय त्यांच्यावर अवलंबून आहे. आता सायली देखील दुःखी अंतकरणाने मनातल्या मनात विचार करते की काहीही झालं तरी मला इथून आता उद्या जावं लागेल. मी हे मनाने ठरवलेलं नाही आहे, मला हे ठरवावं लागलंय. अर्जुन सायलीने ॲनिव्हर्सरीचं नक्की काय प्लॅनिंग केलं आहे हे दोघेही कुणाला सांगत नाही. म्हणून प्रताप म्हणतो, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे. ते दोघे काहीही बोलत नाही. विमल देखील म्हणते की सायलीताई, तुम्हाला जर काहीच घरी गोडधोड खायचं असेल तर तसं सांगा, मी तुमच्यासाठी बनवेल. सायली अर्जुन एकमेकांकडे नुसते पाहतच राहतात. दुसरीकडे साक्षी आता बाहेरच उभी असते आणि चैतन्य घरी कधी येतो याची वाट पाहत असते. काही वेळानंतर आता चैतन्य घरी येतो. साक्षीला डाऊट आलेला असतो की अर्जुन आणि तो मिळून काहीतरी प्लॅन तर करत नसेल, म्हणून ती जरा संशयित नजरेनेच त्याच्याकडे पाहू लागते आणि त्याला विचारू लागते, काय रे, किती वेळ झाला, तू मला न सांगता एवढ्या रात्रीचा कुठे गेला होतास? त्यावेळी तो म्हणतो, हो हो सांगतो, जरा शांत हो, अगोदर बस बरं इथे तू. असं म्हणून तो आता साक्षीला तिथे बसायला सांगतो. तोही तिच्याजवळ बसतो आणि तिचा हात हातात घेत अगदी तिला संशय येऊ नये यासाठी तो अगदी प्रेमानेच तिला सांगू लागतो, अगं काय झालं ना, मला पंकजचा अचानक मेसेज आला, त्याचं आणि पूजाचं खूप मोठं भांडण झालं होतं आणि मग पूजा घर सोडून चालली होती तेव्हा त्याला खूप स्ट्रेस आला. मग तो मला म्हणाला की लगेच आहे त्या परिस्थितीमध्ये तू इकडे निघून ये, म्हणून त्याच्यासाठी त्याला धीर देण्यासाठी मी तेथे गेलो. त्यावेळी साक्षी उलट तपासणी करू लागते, मग तू मला का नाही घेऊन गेला किंवा मला का नाही उठवलं? मग आता चैतन्य अगदी प्रेमानेच तिला म्हणतो, तुला माहिती आहे का साक्षी, तू जेव्हा गाढ झोपली होती ना अगदी छान दिसत होती, एवढी क्यूट दिसत होती, मी तुला उठवलंच नाही. त्यावेळी आता साक्षी लाजते आणि मग चैतन्याला पुन्हा विचारते, मग काय झालं आता पुढे, तू त्याला समजवलं का आणि पूजा कुठे आहे? पण मला एक डाऊट आहे, आपण जेव्हा रियुनियनसाठी गेलो होतो तेव्हा त्या दोघांमध्ये तर चांगलं रिलेशन होतं, किती प्रेम करायचे ते एकमेकांवर. त्यावेळी चैतन्य म्हणतो, भांडणं असे काही सांगून होतात का? तेव्हा चैतन्य आता साक्षीला म्हणतो, अगं मी जेव्हा पंकजला समजावत होतो ना की पूजा पुन्हा तेथे आली, मग मी दोघांनाही समजवलं. मग आता साक्षी डाऊट क्लिअर करण्यासाठी विचारते, पंकज अर्जुनचाही चांगला मित्र आहे, मग तोही तेथे आला असेल ना? त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, हो पंकजने त्यालाही फोन केला होता पण अर्जुन आलाच नाही. त्यावेळी आता साक्षी म्हणते, खरं ना? तेव्हा चैतन्य म्हणतो, तुला जर डाऊट येत असेल ना तर मग खात्री करण्यासाठी उद्या आपण पंकजच्या घरी जाऊ. तेव्हा साक्षी मनातल्या मनात विचार करते, हा एवढं म्हणतोय पंकजच्या घरी जाऊ तर खरंच गेला असेल. ती म्हणते, पाहूयात उद्या काय करायचं ते, चल आता झोपून घेऊयात, असं म्हणून दोघेही आता झोपायला जातात. दिवशी अर्जुन सायलीच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे घरातील सर्वजण मिळून त्या दोघांचं कौतुक करत असतात. त्याचबरोबर कल्पना आता अर्जुन सायलीचं औक्षण करते, त्या दोघांना गोड खायला देते. प्रताप म्हणतो, त्या दोघांचं गिफ्ट द्या रे. तेव्हा अर्जुन म्हणतो, कशाला गिफ्ट वगैरे. तेव्हा अश्विन पटकन आता गिफ्ट घेऊन येतो, सायली अर्जुनच्या हातात देतो. कल्पना पुन्हा एकदा त्या दोघांना ॲनिव्हर्सरी विश करते. अश्विन म्हणतो, अरे तुमचं गिफ्ट तर अगोदर उघडून पहा. तेव्हा अर्जुन सायली आता आपापलं गिफ्ट उघडून पाहतात. तर आता सर्वजण मिळून अर्जुन सायलीला आता खूप छान असे एकमेकांच्या फोटोचे आणि नावाचे मग्स गिफ्ट करतात. त्यावेळी आता सायली अर्जुनच्या नावाचा मग हा पटकन त्याच्याकडे देत तिच्या नावाचा मग स्वतःकडे घेते आणि म्हणते, हा माझा मग आहे. त्यावेळी वेडाबाई, अगं अर्जुनच्या नावाचा मग तू वापरायचा आहेस, हा तुझा आहे आणि तुझ्या नावाचा तुझ्या फोटोचा मग हा अर्जुनने घ्यायचा, असं आता कल्पना तिला म्हणते. सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते. तर अर्जुन कल्पनाला विचारतो, हे झालं का तुझं, काय ते करायचं होतं ते? मग आता सायली म्हणते, त्याला औक्षण म्हणतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तेच औक्षण, मग मला कोर्टात जायचं आहे. त्यावेळी आता सर्वजण विचारतात, अरे आज तुमची ॲनिव्हर्सरी आहे, स्पेशल काही प्लॅन नाही का? त्यावेळी अर्जुन म्हणतो, ॲनिव्हर्सरी असली तरीही कोर्ट बंद राहणार नाही ना. त्यावेळी आता सायली मनातल्या मनात म्हणते, बरोबर आहे अर्जुन सर तुमचं, अहो कोर्ट जसं बंद राहणार नाही तसं आपलं कॉन्ट्रॅक्टसुद्धा आज संपणार आहे, म्हटल्यावर मी घेतलेला निर्णय तो आता अंमलात आणायला हवा, असाच विचार ती आता करत असते. दुसरीकडे आता प्रिया आणि नागराज हे दोघेही एका बाईला म्हणजे सुनीताला भेटायला बोलवतात. ती तेथे शवघरामध्ये काम करत असते. त्यावेळी ती तेथे आल्यानंतर आता प्रिया आणि नागराजला विचारते, तुम्हीच मला फोन करून बोलवलं होतं ना, पैसे मिळणार जास्त म्हणून मी. त्यावेळी नागराज म्हणतो, हो मी जास्त पैसे द्यायला तयार आहे, तू मागशील ना तेवढे. मग आता आम्ही सांगू तशाच वर्णनाची एक बाई आम्हाला मृत पावलेली तेथे पाहिजे असं आता प्रिया म्हणते. तेव्हा ती सुनीता म्हणते, हे कसं शक्य आहे? त्या बॉडीत जरी बेवारस असल्या ना तरीही त्यांचा सर्व रेकॉर्ड तेथे लिहिलेला असतो, तर कुणी पकडलं तर माझी नोकरीसुद्धा जाऊ शकते असं म्हणून सुनीता तिचा निर्णय सांगते. प्रिया लगेच पैशाचा बंडल काढते आणि म्हणते, याच्या 10 पट पैसे मी तुला देईल जर काम झालं तर. मग आता शवघरातून बॉडी गायब करणं एवढं सोपं काम नाही असं म्हणून सुनीता आता तेथून जाते. तेव्हा आता प्रिया खूपच चिडते आणि म्हणते की या लोकांना कसं कळत नाही, यांचा प्रामाणिकपणा जातच कसं नाही, पैसे पाहून देखील या बाईच्या तोंडाला पाणीच सुटलं कसं नाही. मग आता नागराज म्हणतो, जेव्हा तू पैसे काढले ना तेव्हा त्या बाईच्या डोळ्यातली चमक तू पाहिलीस का? तीच आता चमक आपल्याला पुन्हा इकडे घेऊन येईल आणि तुझं काम होईल. प्रिया म्हणते, पण आत्ता का नाही तिने काम केलं आपलं? मग आता सगळेच तुझ्यासारखे प्रिया मधुकर नसतात ना. नागराज आता प्रियाला म्हणतो, प्रिया त्याच्यावर पुन्हा ओरडते. तेव्हा तो म्हणतो, काम होईल, शांत राहा जरा, कारण मेलेल्या प्रतिमाची प्रतिमा तीच आपल्याला मिळवून देणार. इकडे सायली आता किचनमध्ये येते आणि किचनकडे अगदी टक लावून पाहतच राहते. सगळ्या वस्तूंवरून अगदी प्रेमाने हात फिरवते. तिचा या घरातील आज शेवटचा दिवस असल्यामुळे तिलाही खूप वाईट वाटत असतं. ती खूप इमोशनल झालेली असते. तिच्या डोळ्यात पाणी असतं. सगळ्या भांड्यांवरून ती हात फिरवते आणि म्हणते की खरं तर या सगळ्या निर्जीव वस्तू आहेत, परंतु माझ्या लुटूपुटूच्या या संसारात यांनीच मला साथ दिली. यांची जर मला साथ नसती तर माझ्या हाताला चव आलीच नसती. इथल्या सर्व माणसांच्या मनामध्ये मी घरही करू शकले नसते असं म्हणून सायली रडत असते. हा ओटा उजळला की माझं मन उजळायचं, एखाद्या पेल्याला तडा गेला की माझ्या मनावर ओरखडा ओढायचा, पण आमची साथ एवढीच होती असं म्हणून ती गॅसवरून हात फिरवत म्हणते, उद्यापासून मी या घरात नसणार आहे. आज जेव्हा मी शेवटचा स्वयंपाक बनवेल ना तेव्हासुद्धा मला अशी साथ द्या, माझी अशीच नेहमी साथ द्या. आणि उद्या जेव्हा मी या घरात नसेल ना तेव्हा माझी अशीच आठवण काढा. जेव्हा दूध उतू जाईल तेव्हा, भाजीला फोडणी देईल तेव्हा आणि ताक घुसळलं जाईल तेव्हा माझी अशीच आठवण काढा. ती आता एकटीच खूप रडत असते, कारण घर सोडून जाताना तिला खूप त्रास होणार असतो. दुसरीकडे अर्जुनच्या मनाची घालमेल सुरू असते. ऑफिसमध्ये जाऊनही तो काही काम करत नाही. तो फक्त एरझऱ्या घालत सायलीचाच विचार करत असतो. सायलीला कसं थांबवावं गोष्ट त्याला आता कळत नसते.
अर्जुनच्या मनाची आता घालमेल सुरू असते. चैतन्यने सांगितल्याप्रमाणे मी सायलींना समजावू का असाही विचार त्याच्या मनात येतो. त्याला असं वाटत असतं आत्ताच्या आत्ता घरी जावं आणि सायलीला समजून तिला जाऊ नको असं सांगावं, परंतु जर सायली माझ्यासमोरून आता गेली तर मलाच खूप टेन्शन येईल, मला ते पाहवणार नाही. या विचाराने अर्जुन आता तेथेच थांबतो. त्याला काय करावं सुचत नसतं. मनात मात्र सायलीची काळजी असते. सायली त्याच्यापासून दूर जाण्याची भीती त्याला असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आता झोपलेला असतो तेव्हा सायली आता त्याच्यासाठी एक पत्र लिहिते. त्याच्या डोक्यावरून ती हात फिरवणार असते. हात पटकन ती मागे घेते. आपली बॅग उचलून लगेच अर्जुनकडे पाहत तेथून बाहेर जाते. काही वेळानंतर अर्जुन हा जागा होतो आणि समोर पाहतो तर सायली नसते. त्यामुळे तो खूपच घाबरतो आणि इकडे तिकडे पाहत असतो. पण सायलीने आता चिठ्ठी लिहिलेली असते, ती त्याला दिसते. तेव्हा तो आता त्या चिठ्ठीमध्ये वाचतो की आपला प्रवास इथपर्यंतच होता, मी हे घर कायमचं सोडून चालली आहे. आता हे वाचल्यानंतर अर्जुनला खूपच टेन्शन येतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तर इकडे सायली घराचा मेन डोर उघडते आणि लगेच कुसुमताईकडे जायला निघते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.